शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि चिखलाची बघा किती आपदा उठले जनावरांची. सकाळच्या 6 वाजले त्या आणि हे बघा राड किती झाले. शेडमध्ये सुद्धा चिखल, शेण काढत काढत धारा काढायचे चालू आहेत. मशीन लावली आहे आणि हाताने पण मागं राहिलेलं पिळावं लागतं ना, त्याच्यामुळं ते मागणं पिळून घेतात. आणि चिखल चिखल चिखल, भरपूर चिखल झाला आहे. चिखलामुळे शेरडांना सुद्धा बसता येत नाही. त्यांना बाहेर रस्त्यावरती बांधलं आहे मी पाठीमागं आणि त्यांना पण आवडत नाही चिखल पायांना, असं त्यांचं पाय हे दादल्याने होतात. आणि मी दसऱ्याची साफसफाई चालू केली आहे. आणि आमचं माळवाचं घर असल्यामुळं त्यांना जाळ्या लय होत आणि खिडकी छोटी आहे तरीसुद्धा पण जाळ्या आणि वाऱ्याने धुरळा येतो आणि ते झाडावंच लागतं. आणि दसरा म्हटलं की पूर्ण घर क्लीन करावं लागतं. क्लीन केल्याशिवाय स्वच्छ पण नाही वाटत. आणि माळवाचं घर म्हटल्यानंतर आणि घरात पाऊस आला की घरात गळायला चालू होतं. बाहेर पाऊस कमी आणि घरात जास्त पाणी असतंय, त्याच्यामुळं इतकं कंटाळून जातो ना जीव की नको वाटतं. बघा, घराची साफसफाई करावं तर लागते, पण काय करायचं, ह्या वर्षी पाऊस उघडतोय की नाही असं वाटत होतं, दसरा काढू देतोय की नाही असं वाटत होतं. पण आज ते ऊन पडलं म्हणताना मी कपडे पण सगळे धुवून टाकले. आणि साफसफाई तर केलीच पाहिजे, परंपरा आहे आपली दसऱ्याची साफसफाई केली जाते आणि एकदम क्लीन होऊन जातं घर आपलं साफसफाई केली का, त्याच्यामुळे हे करावंच लागतंय आणि करणं गरजेचं आहे.
बेड भिजला आहे, बेडवरची गादी भिजली आहे, कपडे भिजलेत सगळे. आणि मी कपडे मोठे धुवून टाकले आहेत, भिजलेत म्हणून सगळीच कपडे धुवून टाकले आहेत. गादी भिजले आमच्या म्हणत आहे कशी मज्जेला आली बघा तिला, मज्जा मज्जा. चिखल खूप झाला आहे. कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा.